जी चूक तुम्ही म्हणत होतात गोविंद शेठ, ती शेठ साहेबांनी त्यांची चूक सुधरवली की पाच वर्ष आपण लोकांनाही फसलो, आपला मतदारसंघ सुद्धा पाच वर्ष दिल्लीमधून काही आपल्याला भेटलं नाही आणि हा व्यक्ती आपल्याला कोणाला पाहायला भेटला नाही. तुम्ही सुद्धा या गाव पातळीवर तुम्ही सांगितलं की ज्या काही चुका झाल्या आता त्या चुकाची जास्त उहापोह करण्याची गरज नाही. वेळ येईल तेव्हा ते अगदी यांनी सांगू, पण तुम्ही अगदी मोठ्या मनाने सांगितलं. आणि जेव्हा म्हणजे साहेबांना जो छोटासा घरात अपघात घडला त्याच्या दोन दिवस आधी मला म्हणत होते, आज मी भराडी गावात फक्त तीन तास घालवले म्हटले आणि या दोघांची मनोमलनं करायला. खुलं खुलं सांगतो. आणि ती मनोमिलन त्यांनी देखील आज पूर्ण केलेली आहे. म्हणून इथं गोविंद शेठ, रमेश सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी चौदाशे पैकी जे काही मतदान नव्वद टक्के घडेल हे भराडी गावातून जे घडेल तुमच्या दोघांच्या माध्यमातून घडेल. जेवढं काही चांगलं घडेल ते तुमच्या दोघांच्या माध्यमातून आणि भराडी ग्रामस्थांच्या माध्यमातून घडेल. कमी जास्त काही मतदान झालं तर हे गाव वळसे पाटलांना मानणार आहे, जबाबदारी त्या ठिकाणी साहेबांची येणार आहे, त्यामुळे असं काही होऊन देणार नाही. अत्यंत प्रेम करणारी ह्या गावातील सगळे लोक, जीवाभावाचे लोक, साहेबांच्यावर प्रेम करणारे लोक आज आपल्या सगळ्यांची या ठिकाणी पूर्वाताईंनी सांगितले की आपल्या सगळ्यांची या ठिकाणी जबाबदारी आहे की साहेब आपले उपचार त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये घेत आहेत, पण उपचार घेता घेता देखील प्रत्येक दिवशी प्रत्येक तासा तासाची खबर या ठिकाणी घेत असतात. एकमेव कन्या पूर्वा यांनी तिची तिकडे काळजी घ्यायची असते हॉस्पिटलमध्ये, पण सकाळ संध्याकाळ डॉक्टरांना भेटले की जा तू तालुक्यात कुठं प्रचाराला जा, लोकांच्या सभेला जा, लोकांच्या भेटीला जा. आपल्या सगळ्यांच्या वतीने त्या ठिकाणी पूर्वाताई स्वतःचं दुःख त्या ठिकाणी घरातलं साहेबांची तब्येत बाजूला सोडून या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला अत्यंत साधारणतः महत्त्व आहे. देशात जी प्रगतीचं जगामध्ये चाललेलं आहे, जगामध्ये जे भारताचं स्थान चाललेलं आहे, पुढच्या पाच वर्षात मी अगदी यांनी सांगतो की हा देश पाच वर्षात पुढच्या, कारण देशभरामधली जगातली परिस्थिती आहे ती वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये भारत आपलं स्थान पुढे नेत आहे. तुम्ही पाहताय जागतिक बातम्या की कुठे अमेरिका आणि चायनाचं भांडण होत आहे, कुठे युरोप रशिया आणि युक्रेनचं भांडण होत आहे, इस्रायल आणि इराक यांनी काल परवा भांडणं सुरू केलेली आहे. पण या सगळ्यामध्ये भारत एक तटस्थ देश राहून, तटस्थ म्हणायला आहे पण त्याचा फायदा आपल्या देव देशाला कसा होऊ शकतो, कारण अमेरिकेतलं आणि चायनातलं खूप मोठं औद्योगिक देवाणघेवाण होती आणि ती आता सगळी अमेरिका जी आहे ते जास्तीत जास्त उद्योगधंदे भारत देशाकडे वळूया. मोबाईलची चिप कंपनी असेल, अनेक व्हेकलचे धंदे असतील, या सगळ्या उद्योगधंद्याच्या माध्यमातून या.